नमस्कार मंडळी, आज आपण कडी भेंडी बनवणार आहोत. त्याच्यासाठी मिरच्या घेतल्या, त्याच्यात लसण टाकलाय, जिरी टाकली, ही एवढी कोथिंबीर टाकायची आणि चवीनुसार मीठ टाकायचंय आणि हे वाटण आपल्याला आता वाटून घ्यायचंय. आपलं वाटण वाटून झालंय. आता भेंडी परताय टाकू. आता हे एक पळी तेल टाकले त्याच्यात. आता याच्यात मोहरी घालून घेऊ थोडीशी. एवढी जिरी टाकली, कढीपत्ता. आता ही भेंडी घालून घेऊया तेलामध्ये. चांगली परतून द्यायची, म्हणजे चांगली परतली की चिकट होत नाही. आता हिला दहा मिनिटं चांगली परतून द्यायची. थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे भेंडी परतून जाते आपली. ही हळद, दहा मिनिटं जरा परतून द्यायची. आता आपली भेंडी दहा मिनिटं परतून झाली. आता याच्यामध्ये हे वाटलेलं वाटण घालायचं आहे. आता हो का, हे वाटण घालून घेतलं आता याच्यात. आता हे चांगलं हलवून घ्यायचं. आता याच्यामध्ये हे दही घालून घ्यायचं. एक अर्धा लिटर दही टाकणार आहे मी आता याच्यात. हो का, आता ही भेंडी अजिबात चिकट होणार नाही, एकदम मस्त झाली. पाणी देऊ शकणार.
आता याच्यात थोडंसं अजून पाणी घालू आणि भेंडीला दहा मिनटं उकळून द्यायची अजून.